आमच्या सर्व प्रेक्षकांना रंगपंचमी, धुलिवंदन व होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मात्र होळीच्या हार्दिक शुभेच्छा देत असतानाच आपला बळीराजा, आपला शेतकरी राजा आपल्या जीवनाची आणि पिकाची कशा पद्धतीने होळी करत आहेत आणि ती त्याला करण्यासाठी राजकीय नेते आणि सिंचन अधिकारी कशा प्रकाराने मजबूर करत आहेत, होय त्यांचीच व्यथा आज मी मांडणार आहे. आणि श्रीगोंदा तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी Aadhar News शी संपर्क केला आणि साहेब आमची व्यथा तुमच्या चॅनलवर दाखवा, कारण आमच्याकडे स्थानिक राजकारणी मतांचा जोगवा मागण्यासाठी येत आहेत, मात्र आमच्याकडे बघत नाहीत. बघणं तर दूर, जाणून बुजून कशा पद्धतीने आमच्या पिकांची होळी होईल असा प्रयत्न केला जात आहे. त्या विषयावर आपण आज फोकस टाकणार आहोत. नेमका काय प्रकार चालला आहे श्रीगोंदा तालुक्यात. श्रीगोंदा तालुक्यामध्ये कुकडी हा प्रकल्प आहे, शासनाचा प्रकल्प आहे आणि त्याच्या अंतर्गत विसापूरचा धरण हा प्रकल्प आहे आणि त्या मध्यम धरणातून तेथील शेतकऱ्यांना पाण्याचं आवर्तन केलं जातं, पाणी सोडलं जातं प्रत्येक वर्षी. मात्र प्रत्येक वर्षी अशाच प्रकारचा भेदभाव केला जातो. अनेक शेतकरी जे शेवटचे शेतकरी आहेत त्यांच्याकडे पहिला फेरा सुद्धा पाण्याचा पोचला जात नाही. मात्र जे सुरुवातीला पैशाने दिग्गज आहेत, ज्यांच्या राजकारण्यांची ओळखी आहेत, अशा शेतांमध्ये डबल डबल पाणी भरलं जातं. इतकंच नाही तर त्यांनी मोठमोठे शेत तलाव सुद्धा करून ठेवले आहेत, ज्या शेत तलावामध्ये अधिकाऱ्यांच्या संगनमताने पैशांची देवाणघेवाण करून आपले तलाव भरले जातात. एकेका तलावामध्ये वीस ते पंचवीस शेतकऱ्यांचे, जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांचे वीस ते पंचवीस शेतकरी एका तलावाच्या पाण्यामध्ये त्यांच्या शेतीला पाणी मिळू शकतं. मात्र या राजकारण्यांकडून आणि सिंचन अधिकाऱ्यांकडून मोठा भ्रष्टाचार करून या शेतकऱ्यांवर मात्र प्रचंड अन्याय होत आहेत. विशेष म्हणजे या विरोधात कोणीही आवाज उठवायला तयार नाही. त्यामुळे महाराष्ट्रातलं ट्रिपल इंजिन सरकार या गोष्टींकडे लक्ष देणार का आणि या मुजोर अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? कारण तब्बल पंधरा दिवस उलटून गेलेत, बारा मार्च पासून याचं आवर्तन सुरू झालंय, मात्र अनेक शेतकऱ्यांना अद्याप पाणी पोहोचलेलं नाही. आपण त्यांची पिकं बघू शकता कशा प्रकारची त्यांची पिकं जळली आहेत, फळबागा जळल्या आहेत. अक्षरशः त्यांना फक्त होळीची काडी लावणं इतकंच बाकी आहे. अत्यंत वेदना या शेतकऱ्यांना होत आहेत. मात्र त्यांच्या वेदना जर कुणासमोर मांडल्या तर त्यांच्यावर राजकीय दबाव आणला जातो आणि त्यांना मारहाण सुद्धा करण्याचे प्रकार यापूर्वी सुद्धा झाले. त्यामुळे अनेक शेतकरी भीतीने बोलत नाहीत. अक्षरशः आपलं पीक डोळ्यासमोर आपल्याला उद्ध्वस्त होताना पाहत आहेत बळीराजा, परंतु त्यांची दया कुणाला येत नाही. आपण बघू शकता कशा प्रकारच्या त्यांच्या बागा सुकल्या आहेत. तर दुसरीकडे आपण बघू शकता, ज्यांनी पैसे देऊन अधिकाऱ्यांशी संगनमत केले आहेत त्यांच्या फळबागा कशा प्रकारच्या फुलल्या आहेत. एकाच परिसरामध्ये दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर इतका मोठा फरक आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे अशा भ्रष्ट सिंचन अधिकाऱ्यांवर आणि ज्या पाण्यांसाठी संस्था केल्या आहेत त्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई होणार का, अशा त्या गरीब शेतकऱ्यांनी Aadhar News कडे याचना केली आहे. त्यातील काही शेतकऱ्यांनी मुलाखती देण्यास नकार दिला आहे. साहेब, फक्त आमची बातमी शासनापर्यंत पोहोचवा, आमच्यावर ते अत्याचार करतील. तरी सुद्धा एक दोन शेतकऱ्यांनी कॅमेऱ्यासमोर काही मुलाखती दिल्या आहेत. बघूया आपण या मुलाखती ऐकल्यानंतर तरी या मुजोर अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का व या गरीब शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी ज्या पद्धतीने अन्याय होतो, या वर्षीची होळी रंगपंचमी त्यांच्या जीवनात चांगला रंग आणणार का?
पाटील, तुमचं नाव सांगा.
दत्तात्रय झुंबर जगताप.
अ, पिकांची काय परिस्थिती आहे आता?
पिकांची परिस्थिती म्हणजे त्या पिकांना पाणीच नाही सध्या.
पाणी अ, सुटलं होतं असं कळालं आम्हाला.
पाणी सुटलं होतं पण आमच्यापर्यंत आलंच नाही.
चेअरमन लोकांनी पाणी दिलं नाही का अपुरं पाणी आलं?
चेअरमन लोकांनीच पाणी दिलं नाही.
आता आपल्याला पाणी यायला पाहिजे आहे का नाही?
हो, पाणी येण्याची अपेक्षा आहे आम्हाला.
हं, बरं बरं. तुमची पिकं कोणती कोणती तर?
ऊस आहे, डाळिंब आहे, कांदे थोडेफार आहेत.
कांदे, जनावरांचा चारा?
चाऱ्यांना तर पाणीच नाही.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.